राम राम, रामकृष्ण हरी. कसे तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत आणि तुम्हाला राखी पौर्णिमेच्या खूप सारे शुभेच्छा आणि माझ्या सगळ्या भावांना उदंड आयुष्य लाभो हीच मी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करते. इथं राहणाऱ्या सगळ्या आजी आजोबांचे खूप सारे आशीर्वाद आहेत माझ्या भावा बहिणींना. आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधन खरंच खूप वाईट वाटते, दुःखही वाटते की भरपूर आजोबा लोक होती, सगळे काही आम्ही हे करायचो, पण आज आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये एकही आजोबा राहिलेले नसल्यामुळं सगळ्या आजी खूप दुःखी आहेत. खरं सांगते, आजोबांची आठवण येते आहे, भंडारींची आठवण येते आहे, अंकल होते अंकलची आठवण येते आहे, बऱ्याचशा लोकांची आठवण येते आहे. पण काय करणार, आज आश्रमामध्ये राखी बांधण्यासाठी म्हणजे कोणीच नाही आहे. तर त्याच्यामुळं आज सकाळी उठल्यापासून छकुलीने, तुम्ही मागटल्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, काही लोकांनी भंडारींना सांगितलं होतं की आता राख्या पौर्णिमा येईल, आम्हाला बहीण म्हण, बहीण म्हण, नाही का, मी कोण आहे तुझी बहीण बहीण. तर हे बोलवून घेतलं होतं भंडारीकून आपल्या छकुलीनं. तर आज थोडेसे नाराज आहेत. बघू कोणीतरी येईलच नक्की राखी बांधायला आज आणि ते बांधून थोडेसे रक्षाबंधन आपण पण साजरे करू. पण गेलेल्या व्यक्तींबद्दल आज खूप दुःख होतंय, पण काय करणार. आज जिथं जिथं भाऊ आहेत, जिथं जिथं बहिणी आहेत जवळपास, 100% जावा एकमेकाकडे, राग द्वेष सोडा आणि आज राख्या पौर्णिमेचा सण छान साजरा करा. हीच आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद असणार आहे. डुगूचं खायचं संपलेलं आहे. डुगू काय ठेवलं वैशूने? दूध ठेवलंय. रोज डोक्याला लागतं ह्याच्या, रोज काही ना काहीतरी चालू असतं. आणि स्वयंपाक चालू आहे आणि आज आपलं बाहेर पण जेवण घेऊन जायचंय आपल्याला, शनिवार. आणि एका ताईने जेवण दिलेलं आहे. वैशू, राखी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप सारे हो, तुम्हाला पण सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना राखी पौर्णिमा ही छान जावो. आज सगळ्यांनी राग विसरा, भावांनी बहिणींनी, आणि प्रेमाने एकमेकांशी आज बोला. हा सण असतो म्हणजे नाते कधी मिळत नाही, पण जेव्हा म्हणजे गमावतात ना माणूस तेव्हा त्याची किंमत कळते. त्याच्यामुळे राग विसरा आजच्या दिवस, मला तर असं वाटतं.
खूप छान वैशूनी संदेश दिलेला आहे आजच्या दिवशी की राग विसरून भावा बहिणीला एकमेकाला राखी बांधा. आणि वैशूला पण एक भाऊ भेटलेला आहे, म्हणजे सागरदादा म्हटले की मी वैशूताईसाठी मी येणार आहे आज राखी बांधायला. तर म्हटलं नक्की. मला खूप छान वाटलं काल, मस्त वाटलं. तर असं काही नसतं रक्ताचेच नाते, पण
हा, अशी काही नसतात, पण जी असतील ती तुम्ही जपा. जी असतील ना मनापासून जपा, जोपर्यंत आहे तोपर्यंत जपा.
जपा जपा, पूजा वगैरे छानपैकी सगळं झालेलं आहे. हनुमान चालीसा जरा लावलेली होती. बाहेर कोणीतरी आलं होतं वाटतं, पोतराज का काहीतरी, त्याच्यामुळं जास्त कुत्रे भुकत होते. कोणी आलं की भुकतात लगेच. तर आज बघू आणि तर ताई खूप छान नटल्यात तुम्ही. कालच आम्हाला हे सगळ्या साड्या आलेल्या आहेत. वत्सलाजी का नाही नेसली तुम्ही?
हा, मला पण नेसू वाटत होतं, पण आज नाही नेसले. नेसल नंतर ना. अजून आजोबा नाहीत, आज आजोबाचं पण ध्यान झालंय. तुम्हाला सांगते, आता रक्षाबंधन आहे, आज काय करावं मला तेच सुचत नाही काय.
का बरं सुचना?
हा ना हो, काय होतंय कुणास ठाऊक, ध्यान झाल्यासारखं होतंय सगळ्यांचं, भावा लोकांचं पण, आजोबाचं पण, सगळ्यांचं ध्यान होतंय.
का बरं?
आता काय करायचं?
तुमच्या भावांचं पण आठवण येते.
येते. हा.
आणि ताई तुम्हाला?
मलाही तसंच वाटतं.
हा, भावांची आठवण येते.
भावाची आठवण येते, कारण काय तिन्ही भाऊ नाही आहेत, तिन्ही भाऊ आहेत, त्यामुळे फार वाईट वाटतं आणि आठवण येते.
मला तर लय भाव होतं.
हा,
पाच भाव होतं मला तर.
5 भाऊ होते ना, एक आहेत की
हा, ते आहे, पण बाकीचं.
बाकीची गेली. छान राहा पण आनंदी राहा. तर बाकीचे काय करतात बघू, रडायचं नाही कोणीच, मस्त राहायचं आपल्याला. छान. आणि ताईंनी साडी घातलेली आहे. सगळे कामाच्या नादात आहेत. हे एवढी भेंडी करायची आम्हाला, पोहे करून ठेवलेत तिकडं आणि नाश्ता अजून केलेला नाहीये. एवढी भेंडी करायची आहे आम्हाला, करायचा आहे अजून बाकीचा स्वयंपाक. हा आहे सकाळचा स्वयंपाक, संध्याकाळचा न्यायचा आहे. 100 माणसाचा स्वयंपाक अजून करायचा आहे आम्हाला. आज आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये आपण रक्षाबंधन साजरे करत आहोत, ते आपल्या गणपती बाप्पांसोबत. बाप्पा हे सगळ्यांचे आहेत आणि हे दुःखी होत आहेत म्हणून म्हटलं सकाळी सकाळी तुम्ही पण गणपती बाप्पाशी साजरं करा. तो भाऊ आहे, संकटमोचन आहे, आईबापाचा तो रक्षण करणारा आहे आणि तोच आहे चिंतामणी आपल्या पाठीशी. बरोबर ना वत्सलाजी? तर आमच्या थोड्या वत्सलाजी पण नाराज झाल्या होत्या आणि म्हणून आम्ही आत्ता रक्षाबंधनाचा कार्यक्रम आमच्या गणपती बाप्पासोबत साजरा करतोय. ह्या सगळ्या आईंचं रक्षण करतो तू आणि ह्यांचं आजचं दुःख पण तू दूर कर म्हणून आज तुला राखी बांधतायत आजी लोक. तर बाप्पा तू सगळ्यांचं रक्षण कर आणि खूप आशीर्वाद दे तुझ्या ह्या बहिणींना. चला आणि ताई करा सुरू.
करा.
हळदी कुंकू लावा. हा, हळदी कुंकू लावली का? हळद लावली? हा हा, अक्षदा वाहा.
हळद पण.
हा, डोक्यावरती हळूच. हा, बास. आता राखी बांधा. हा, हळूच बांधायची हा, व्यवस्थित. हा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
असं सुखाचं ठेव आम्हाला सगळ्याला म्हणावं, आमचं रक्षण कर. काय आज सगळ्यांसाठी आज बाप्पा येणार, तुम्हाला काय आशीर्वाद देणार. आरती करा आणि ते पेढा खाऊ घाला.
आरती घ्या, आरती.
हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आज आमच्या शोध वृद्धाश्रमामध्ये आम्ही रक्षाबंधन असं साजरं केलेलं आहे आणि गणपती बाप्पांनी खूप सारा आशीर्वाद दिलेला आहे. कोणीही दुःखी व्हायचं नाही, कोणीही नाराज व्हायचं नाही. चला परत एकदा म्हणून आता चला, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आमचं रक्षाबंधन कसं झालं हे नक्की आम्हाला सांगा आजच्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी.
छान झाला, छान झाला, आनंद वाटला.
छान झालं, आनंद वाटला छकुले? नाराज नाही ना तू?
नाही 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 आई, गणपती बाप्पा आला आपल्याला.
<laughs>
मग बघा किती छान दिसून राहिला.
तुमचा भाऊ छान आहे, तुमचं लेकरू छान आहे.
हा, भाऊ छान आहे, छान आहे गणपती बाप्पा.
<laughs> हा, छान वाटलं म्हणून आजी.
मला करू दे ना मला आवडतं.
बर बांध ना, बांध ना, तुला कोणी अडवले, बांध ना. हा बांध बांध बांध. हा
भाऊ आहे गणपती बाप्पा, भाऊ गणपती बाप्पा.
हा, छान मस्त. गणपती बाप्पा मोनाजीला पण आशीर्वाद दे रे बाबा आमच्या.
हा, द्या सगळ्यांना आशीर्वाद.
हा,
आता काय करायचं काय नाही.
आता पेढा चारायचं.
पेढा.
हा, बहिणीने भावाला पेढा चारला, ते लेकरू पण आहे, भाऊ पण आहे तुमचा, सगळाच आहे मायबाप तुमचा.
हा,
हा, आशीर्वाद, खूप सारे आशीर्वाद आहेत बाप्पाचे, नाही पडणार. हा चला
या.
येऊ का आता मी?
हा,
खूप छान वाटलं सगळ्यांनी, आम्ही आनंद झाला, दुःखी नाहीये,
वाटलं आता खुशी वाटलं. आनंद झाला. लय खुशी आहे,
खुशी.
खुशी आहे, मस्त आहे.
खुशी आहे आज.
आपल्या शोध वृद्धाश्रमातल्या आजी लोकांकडून तुम्हाला, माझ्या भावा बहिणींना, आजी लोकांच्या लेकरांना, मुलांना, नातवंडांना, मुलींना, सगळ्यांना शोध वृद्धाश्रमातल्या आजींकडून खूप सारा आशीर्वाद आहे. आशीर्वाद.
आशीर्वाद, खूप खूप आशीर्वाद.
तर रक्षाबंधन निमित्त तुमच्या इथं राहणाऱ्या आश्रमातल्या ह्या सगळ्या आजींना काहीतरी गिफ्ट आले बाबा.
हा,
तर हे गिफ्ट मगाशी आलेलं आहे 6 वाजता आमच्याकडं. तर हे काही गिफ्ट आम्ही फोडून बघणार आहे सगळं, की आपल्या आजी लोकांना काय काय आलंय.
हा.
तर छकुलीला तर आल्यात बाबा साड्या 2 नाही का ते बारक्या, आणि परत इकडं काही दुसऱ्या वस्तू आहेत. तर आता न उशीर करता आमच्या सगळ्या ह्या आजी लोकांचा खूप उत्साह ही झालाय की बाबा काय निघतंय ह्याच्यात बघायचंय. काही गोष्टी दिसतात पण त्या बॉक्स मधल्या गोष्टी दिसत नाही.
हे दिसत नाही, हे दिसत नाही.
हा ना, चला आता हे उघडून बघू पटापट आपण, हा?
राखी असते.
कारण आजी लोकांना उघडायला खूप वेळ लागतो. मी फक्त फोडून त्यांच्याकडे देते, काय आहे ते बघू. चला हो, चला आजी घ्या, म्हणून आजीकडे बी द्यायचंय, कुंभाराजीकडे बी द्या. कुंभाराजी मला म्हणताल पुन्हा मला दिलं नाही बघायला.
काय आहे?
साडी.
बघा की, बघा बघा, खोलून बघा.
किती लय छान आहे अहो. हे का खोलून बघायचं आता याला कात्री.
खोलून बघा, खोलून मस्त आहे का बघा. हे घ्या कुमार मॅडम, काय आहे बघा काढून द्या. आणि ताईकडे द्या मधली एक साडी. आणि ताई ह्याच्यात पण आहेत.
दे मी बघते.
हा, जा, जा, घे. तिथं करायला कुठं येते.
हे घे मोना आजी, हे घे चकुले मोना आजी.
हा साडी आहे, साडी. साड्या.
छान आहे, छान आहेत का?
छान आहेत.
साडी.
खाली बघा ना, उघडा.
लय मस्त आहे हो का शिनारीच्या.
हा काय खरं नाही बाबा.
बोलायला पाहिजे
वत्सल आजीला हा कलर लय भारी दिसल. वत्सल आजीला कुठला पण कलर एकच नंबर दिसतो. होय वत्सल आजी?
हा.
हे बघ छकुले कला होते आजी.
हे कसं पडायचं?
काढा आता हे छकुलीचं
काढून बघा. बघितलं नाही बाबू, काढून बघा.
काढून बघा, काढून कागदातून काढून बघा.
खोलून बघ, खोलून.
हा पोळायचं.
काय आहे?
हा.
बघ बघ.
बघा ना असं उचलून वत्सल आजी.
बघ, साडी आहे.
ते कसली साडी आहे बघा बरं.
हा हे बघा.
हे बघ छकुले.
आजी. बघा.
हा
हा असं काढायचं.
गुलाबी. सगळे
तर हे अशा मस्तपैकी साड्या पाठवलेल्या आहेत ताईंनी आपल्या इथं राहणाऱ्या आजींना.
लेबल काढ.
साड्या
काय छकुले
साडी साडी
हा हा, एकच नंबर आहे की.
वत्सल आजी,
मस्त आहे बघ.
लय छान आहे.
हे अशा मस्तपैकी साड्या पाठवलेल्या आहेत.
एक नंबर आहे.
हो का, ही बी साडीच आहे.
साडीच आहे आणि मस्तच गिफ्ट आलेले.
हा.
हे तर खूप छान वत्सल आजीच्या अंगावर दिसणार आहे. वत्सल आजी हे बघा, असं टाका अंगावर.
छान दिसते.
हा साड्या छान
हो का मॅडम, हो का मॅडम,
हो का, ही हिरवी आहे.
हिरवी आहे का?
हा, हो.
मस्त सगळ्या साड्या
एकदम चांगलं आहे
छान आलं.
छान आल्या. हा
कलर चांगले आहे.
तो केलं.
कलर चांगला आहे.
हो
बघू कला होते आजीच्या हातातल्या. खोल ना कला होते आजी. बापरे बापरे, खूप छान अशा साड्या मस्त आल्या साड्या अशा.
छान आहे.
हा, हे कलर.
दे बघू ते.
हे बघा
हे
छकुलीला पण धर छकुले. काय बघ,
हा, कानातला कानातला.
कानातलं नाहीये, नीट उघडा, नीट उघडा छकुले.
नीट उघड. अगं बाई, सोना आहे सोना.
राखी.
हे बघ, सोना आहे.
काय छान आहे, काय आहे ती छकुली माहितीये का?
सोना आहे सोना, बघा आई.
सोनं आहे?
हा बघा.
ओ बाय, काय भारी सोनं पाठवलं बाय छकुले.
नाही पण नाही पटत. कातरी आहे ना त्यांच्याकडे.
कस काय करायचं बघू, छकुलीच्या हातात बसते का?
होय, तिथं कातरी आहे ना. कातरी यायची.
याच्यात मधल्या बोटात.
अंगठ्या.
अगं बाय, बसली की छकुलीच्या हातात. असं कर बरं छकुली,
दे.
असं
दे बघू.
खूप छान दिसते छकुलीच्या. तर ताईंनी खूप छान अशा हातातल्या अंगठ्या पाठवल्या त्यांना. आणि छकुलीने बघा घातले हे. आणि ह्याच्यात बरोबर काय कला होते आजी?
बघ.
हे काय सोना बांगली बांगली बांगली.
अरे वा वा वा, मस्त मस्त बांगड्या पाठवल्या, छान चमकाय लागल्या.
मस्त आहे.
बघू कुमार मॅडम, फाडू नका, फाडायचं नाही तसं, ओढून नाही काढायचं फाडून.
मारू नका हो.
फाडलं इकडून कुमार. बघा उचलाजी, ह्याच्यात काय आहे बघा.
ह्याच्यात पण बांगड्याच आहेत काय?
छकुले, खूप छान दिसते तुझ्या हातात अंगठी.
लांब
कुमार, बघ हे काय पाठवले.
अंगठी.
काय पाठवले?
हे काय हे? ते नाही का गळ्यातलं पहिलं आलं होतं ना आपल्याला.
हा हा हा, लक्ष्मी हार म्हणतात त्याला, बरोबर.
लक्ष्मी हार का?
हा हा हा.
मग हे बघा, हे तेच येत वाटतं.
हा, तेच आहे, तेच आहे. लक्ष्मी हार पाठवले छोटे.
लक्ष्मी हार.
झालं का त्याच्यामधलं?
त्याच्यामधलं दोनच होते ते.
हा, बरं.
लक्ष्मी हार.
हा, आता हे बघू काय.
ते ठेवते ते का?
ठेवते हा, काढून ठेवते म्हणजे छकुले.
हा, काढून ठेवते.
लय बाबा रक्षाबंधनचं लय गिफ्ट आले बाबा छकुले. काय खरं नाही बाबा छकुले. हे बघा उचला आजी काय आहे.
हे बघा.
आणि ताईला त्याच्यात पण तेच निघाले.
काय हो.
ते दाखवा.
हे बघ, हे काय आहे?
गळ्यातलेच आहे का?
हा, ते.
माग बरंच आलंय आपल्याकडे, गळ्यातलं आहे तर ताईंनी परत पाठवले डबल. छकुले, अगो बाई, हे वेगळं गळ्यातलंय की.
हा, मग मी तेच म्हणते.
मोठं आहे.
सुकलं नाही लक्ष्मी आला.
हा,
लक्ष्मी आला आपल्या घरात.
लक्ष्मी आले आपल्या घरात.
बघवा पांडुरंगा.
पांडुरंगा. बघा छकुली अम्मा, घालून बघा, सवास घाला पण. हा, घाला घाला, तसंच तसंच घाला. हा, तसंच घाला.
हो, घाल.
अगं बाई.
हा, मस्त. बघा छकुली अम्मा छान दिसते का? मस्त. आणा इकडे, मी कापते उचला.
हा, नाही कापले त्यांनी.
काय मध्ये बघू आता, तेवढे एकच पॅकेट राहिले बाबा.
हा, एकच राहिले. त्याच्यातच तेच दिसते का काय? तेच दिसते.
आहे.
हा, कानात.
गळ्यातच दिसते का कानातले?
कानातलं आहे सर.
कानातलं छान आले.
हा?
कानातलं लय छान आले म्हणलं.
छान आहे, छान आहे.
चिमटी चिमटी आणला.
बरं.
काय आहे?
इकडे, इकडे.
बघा की.
बोल की त्याला.
काय आहे?
कानातले.
कानातले.
हा?
कानातले कोणतं?
कानातले आहेत.
हा.
मग कोण कोण घालणार आहे आता हे जुबे?
चिमटी चिमटी आहे, चिमटी.
किती पाठवलंय त्या ताईंनी?
मस्त आहे.
घालणार का मग कानात जुबे?
हा.
नटणार का उद्या?
हा.
काय मग उद्या आता? आ? काय आहे उद्या?
रक्षाबंधन.
रक्षाबंधन.
नाही, आधी काय म्हणली तू?
तर ही सगळ्या साड्या आजी लोकांना, हे खूप असे सुंदर छोटे छोटे जुबे आहेत त्यांच्या कानाला बसतील असे. तिकडं इथं अंगठ्या आहेत, बांगड्या आहेत गळ्यातले. खूप छान त्यांनी ह्या आजी लोकांसाठी रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणा हे पाठवलेलं आहे. तर आता उद्या कोण कोण नटतंय बघूया. छकुले, आवडला का ग सगळं?
आवडला.
समजा आवडलं. खूप ह्यांच्याकडे सामान आहे आणि खरं सांगते, प्रत्येक जण ह्यांना इतके छान वस्तू पाठवते. बांगड्या पण खूप छान सारिका ताई म्हणजे ह्यांनी ताईंनी पाठवलेल्या आहेत.
मस्त आहे.
खूप मस्त बांगड्या पाठवल्या.
माझा आशीर्वाद तुम्हाला दोघांना.
तुम्हा दोघांना खूप छान पाठवले आम्हाला.
खूप छान पाठवलं आम्हाला. आशीर्वाद, लय आशीर्वाद.
आशीर्वाद, आशीर्वाद.
हो का?
छान.
आले का नाही?
आले आले.
हे देऊ राहून.
तुम्हाला घालायचं असेल घाला, नाही तर ठेवून द्या तुमच्या जवळच. तुम्हाला आता सणाचं म्हणून दिल्यात मी ती, त्यांना पण बघू अजून देते कुंभारला वगैरे कलावती आजीला.
माझ्याकडे.
तर चला, असंच भेटूया.
मॅडम जरा मोठे आहेत जरा.
मोठे आहेत ना, असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा, tata, bye bye.
हा, असंच भेटा. Bye bye, tata.
Bye bye.